श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी आपल्याला नेहमी वाटत असते स्वामींची सेवा करायची म्हणजे अतिशय अवघड परंतु तसे नाही तुम्ही फक्त हा एक मंत्र मोबाईलवर लावून नुसता ऐकला तरी स्वामी तुम्हाला प्रसन्न होतील आणि तुम्हाला प्रचंड धन देतील तुमच्या सर्व समस्या संकटे नष्ट करतील एवढी ताकद स्वामींच्या मंत्रात आहे स्वामी खूपच दयाळू आहेत आणि लवकर प्रसन्न होणारे कलियुगातील एक दैवत आहे तुम्हाला विश्वास नसेल तर फक्त मनोभावे हा मंत्र ऐकून तर पहा नाही तुमच्या जीवनात चमत्कार झाला कायापालट झाला तर मग सांगा तर मंडळी आज आपण जाणून घेऊया सेवा केंद्रात केलेली स्वामींची पूजा आणि आपण घरी केलेली स्वामींची नित्यपूजा यात नेमका फरक काय आहे मला खात्री आहे की हा प्रश्न तुम्हालाही कधी ना कधी पडला असेल तुम्ही जास्त करून स्वामींची सेवा कुठे करता हे घरी की सेवा केंद्रात ते कमेंट्समध्ये सांगा चला तर मग या दोन प्रकारच्या भक्तींचे अर्थ काय आणि महत्त्व समजून घेऊया घरी केलेली पूजा घरातील सेवेचे महत्त्व सर्वात आधी बोलूया घरी केलेली स्वामींची नित्यपूजा आणि सेवा घर म्हणजे आपले मंदिर आणि आपले देवघर म्हणजे आपल्या मंदिराचे गर्भगृह व्यक्तिगत आणि आत्मीयता घरी केलेली पूजा पूर्णपणे आपली असते ती आपल्या वेळेनुसार आपल्या भावानुसार आणि आपल्या सोयीनुसार होते तिथे स्वामी बरोबर आपले व्यक्तिगत आणि आत्मीयतेचे नाते तयार होते प्रेम आणि समर्पण तुम्ही स्वतःच्या हाताने फुलं वाहता नैवेद्य तयार करता आणि प्रत्येक गोष्टीत तुमचे प्रेम आणि समर्पण असते सेवा साधी असली तरी ती मनमो मनोभावे केलेली असते आणि स्वामींना भावच महत्त्वाचा आहे कुटुंबाचा सहभाग घरात पूजा केल्याने मुलांना संस्कार मिळतात घरात एक सकारात्मक आणि शांत वातावरण तयार होते साधेपणा इथे कोणत्याही नियमाचे बंधन नसते कधी चूक तर होणार नाही ना ही भीती नसते कारण स्वामी म्हणतात मी माझ्या लेकरांवर कधीच नाराज होत नाही घरातील पूजेमध्ये स्वामींना आवडणारी गोष्ट कोणती ती तुम्ही दररोज करता उदाहरणार्थ नामस्मरण स्तोत्रपठन आता पाहूया सेवा केंद्रातून केलेली पूजा आणि सेवा सेवा केंद्र म्हणजे स्वामींचा सा दरबार सामूहिक ऊर्जा सेवा केंद्रात शेकडो भक्त एकत्र येतात जेव्हा हे लोक एकत्र येऊन नामस्मरण करतात आरती करतात तेव्हा तिथे ते एक प्रचंड सकारात्मक आणि अध्यात्मक ऊर्जा तयार होते दोन सेवा आणि कर्मयोग सेवा केंद्रात तुम्ही फक्त पूजा करत नाही तर तिथे तुम्ही सेवा करता उदाहरणार्थ स्वच्छता करणे प्रसादाची तयारी करणे व्यवस्थापन तयारी करणे ही कर्मयोगाची भावना आहे ज्यात तुम्ही निस्वार्थपणे देवाच्या कार्यासाठी झटता शास्त्रीय आणि नियमांचे पालन सेवा केंद्रात पूजा आणि विधी योग्य आणि शास्त्रीय पद्धतीने केले जातात गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनानुसार चालवणारे हे विधी तुम्हाला योग्य दिशा देतात मार्गदर्शन आणि सत्संग सेवा केंद्रात तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळते तसेच इतर स्वामी भक्तांसोबत संवाद साधून सत्संग केल्याची तुमची भक्ती आणि श्रद्धा अधिक वाढते तुम्ही कधी सेवा केंद्रात जाऊन कोणती सेवा केली आहे का तुमचा अनुभव कसा होता तर खरा फरक तर दोन्ही मध्ये खरा आणि महत्वाचा फरक काय आहे मुख्य फरक आहे की स्वरूप आणि व्याप्तींचा घरातील पूजा ही व्यक्तिगत फक्त आणि आत्मीय समाधानासाठी असते याचे स्वरूप छोटे पण भावनिक असते सेवा केंद्रातील सेवा ही सामूहिक भक्ती कर्मयोग आणि लोकसेवेसाठी असते याचे स्वरूप मोठे आणि व्यापक असते पण एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही दोन्ही ठिकाणची भक्ती उद्देश एकच आहे श्री स्वामी समर्थांची कृपा प्राप्त करणे स्वामींना तुम्ही कोठे पूजा केली हे महत्त्वाचे नाही तर तुम्ही किती भावभक्तीने केली हे महत्त्वाचे आहे श्रद्धा आणि भक्ती असेल तर तुमच्या घरातील एक साधे तुळशीचे पान वाहिलेली पूजा सुद्धा सेवा केंद्रातील मोठ्या पूजे एवढीच फलदायी ठरू शकते तुमच्या मते स्वामींच्या भक्तीत सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि हा एक मंत्र मनोभा तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ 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 श्रीपाद श्रीवल्लभ सी स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपाद वल्लभ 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 श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ सी स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपादश्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपादश्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री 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 स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ स्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री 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 स्वामी समर्थ श्रीपाद वल्लभ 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 श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ सी स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री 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 स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ सी स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपादश्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपादश्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री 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 स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीपादश्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपादश्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीपादश्रीवल्लभ्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपादश्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ सी स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री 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 स्वामी समर्थ श्रीपाद श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ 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 सी स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री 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 स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपादश्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपादश्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद वल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद वल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपाद वल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ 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 सी स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री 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 स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ सी स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री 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 स्वामी समर्थ श्रीपाद श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ स्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री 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 स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ भी स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री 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 स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री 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 स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीपादश्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपादश्रीवल्लभश्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री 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 स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ स्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री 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 स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ सी स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपाद <Sles> श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी समर्थ